गेल्या काही वर्षांपासून महाराष्ट्रात प्रत्येक सणासुदीच्या काळात एक योजना प्रचलित झाली होती, anandacha shidha. सणाच्या वेळी गरजू कुटुंबांना फक्त 100 रुपयांत रवा, पोहे, साखर, चणाडाळ, खाद्यतेल अशा अत्यावश्यक वस्तू मिळाव्यात यासाठी राज्य सरकारकडून विशेष किट देण्यात यायचं. या योजनेमुळे सण साजरा करताना गरीब, शेतकरी आणि मजूर वर्गाला दिलासा मिळायचा. विशेषतः ग्रामीण आणि आत्महत्याग्रस्त भागांमध्ये या योजनेचा खूप मोठा परिणाम जाणवायचा. पण यंदा 2025च्या सणांना काहीसा गालबोट लागण्याची शक्यता आहे, कारण सरकारने स्पष्ट केलंय की आर्थिक परिस्थिती नाजूक असल्यामुळे यंदा anandacha shidha दिला जाणार नाही. अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांनी खुद्द याबाबत घोषणा केली आहे. इतकंच नाही तर शिवभोजन थाळी योजनेसाठीही यंदा निधी कमी मिळाल्याने केंद्र बंद करण्याची वेळ आली आहे. काही केंद्रांमध्ये अनियमितता असल्याचंही सांगण्यात येत आहे. मग प्रश्न उरतो की गरिबांना दिलासा देणाऱ्या योजना सतत डोळ्यासमोर का येतात आणि या योजनांच्या नावाखाली फक्त खर्चाचं गणित पाहून निर्णय घेतला जातो का? कारण एकीकडे लाडकी बहीण योजनेसाठी सरकार मोठा निधी देते, राजकीय जाहिरातींसाठी, दौऱ्यांसाठी, समारंभासाठी शेकडो कोटींची उलाढाल दिसते आणि दुसरीकडे 4 पदार्थांचं एक छोटं किट देताना सरकार हतबल होतं. या सगळ्या पार्श्वभूमीवर राजकीय चर्चेला ऊत येणं स्वाभाविक आहे. विरोधक आरोप करतील की हे सरकार गरिबांचं नसून जाहिरातींचं आहे. मात्र वस्तुस्थिती अशी आहे की राज्याच्या तिजोरीवर अनेक योजनांचा ताण आहे. त्यात केंद्र सरकारकडून येणारा निधी, राज्याचा करसंकलन दर, महसूल उत्पन्न यांचा विचार केल्याशिवाय निर्णय होऊ शकत नाही. पण तरीही प्रश्न उभा राहतो की शिधा बंद करताना त्याचा परिणाम कोट्यवधी गरिबांवर होतो याचा विचार केला गेला असेल का? या योजनेचा थेट लाभ सुमारे 1.5 कोटी कुटुंबांना मिळायचा. प्रत्येक सणाला रेशन कार्ड धारक रांगेत उभे राहून अत्यल्प दरात शिधा घेत आणि घरात आनंद वाटायचा. ही योजना केवळ राजकीय नव्हती, ती सामाजिक होती. गरीब, मध्यमवर्गीय आणि शेतकऱ्यांसाठी सणासुदीची शाश्वती होती. आता तीच योजना थांबली तर त्याचे परिणाम सरकारच्या प्रतिमेवर होणार हे निश्चित आहे. कारण ही फक्त योजना नव्हती, ही सरकार आणि जनतेतल्या विश्वासाची गोष्ट होती. शिवभोजन थाळी असो की anandacha shidha, या योजना टिकवताना सरकारने पारदर्शकता बाळगणं गरजेचं आहे. जर काही केंद्रांमध्ये गैरव्यवहार झाला असेल तर त्यावर कारवाई व्हायलाच हवी. पण संपूर्ण योजना बंद करणं म्हणजे दोष करणाऱ्यांवर शिक्षा न करता गरिबांवर टाकलेली जबाबदारी आहे. सध्या राज्यात महायुती सरकार आहे. शिंदे, फडणवीस आणि अजित पवार हे तिन्ही चेहरे सत्ता चालवत आहेत. मग त्यांच्यासमोर प्रश्न असा उभा राहतो, वाचवायचं कोणाला, योजना की राजकीय नावलौकिक? म्हणूनच आज गरज आहे शांतपणे विचार करण्याची. सरकारला आधार द्यायचा की जाब विचारायचा हे जनतेने ठरवायचंय. पण योजनेवर ब्रेक लावणं म्हणजे सणाच्या तोंडावर गरिबांच्या ताटातील छोटीशी गोडीही हिरावून घेणं, आणि ही बाब जनतेच्या लक्षात येईलच. दरम्यान या सर्वाबद्दल तुमचं काय मत आहे कमेंट करून नक्की कळवा. तसेच अशा नवनवीन व्हिडिओसाठी Time Maharashtraला सबस्क्राईब करा. धन्यवाद.